माऊलींच्या दिंडीमधले जे सहभागी झालेले वारकरी आहेत त्यांना थकवा आल्याच्या नंतर ही या ठिकाणी मसाज जी आहे ते केली जाते आणि मसाज या ठिकाणी त्यांची कोण करते वारकऱ्यांची हा प्रश्न प्रामुख्यानं जो आहे तो आपल्या समोर उपस्थितच राहत असेल. आपण आणखीन बॅक साईडला पाहू शकतात, या ठिकाणी पूर्ण मसाज जे आहे ते केली जाते आणि या दरम्यान नियोजन पूर्ण छोटे बेड जे आहेत ते उपलब्ध केले गेले आहेत. मध्ये वारकऱ्यांना व्यवस्थित पैकी बसून त्यांची मसाज जी आहे ते केली जाते. त्याचबरोबर या ठिकाणी जे मसाज करण्याचं नियोजन ज्यांनी केलेलं आहे ते देखील माझ्यासोबत आहेत. दादा, किती वर्षापासून ही सेवा देत आहेत तुम्ही वारकऱ्यांना?
आपण 30 वर्ष पूर्ण झाली आता, म्हणजे आपण 30 वर्षापासून सेवाच करत आलोय आजपर्यंत.
याच्यामध्ये किती स्टाफ तुमचा उपलब्ध आहे?
मी डॉक्टर बच्चूसिंग टाक, शहीद भगतसिंग जीवनरक्षक फाउंडेशनच्या माध्यमात आम्ही 30 वर्ष झाले सेवा करतोय. हे जे काही सगळे आयुर्वेदिक विद्यालयातले लोक आहेत, कमीत कमी 50 ते 60 मुलं मुली आहेत जे हे दरवर्षी 30 वर्ष झाले सेवा करतात.
काय रेग्युलर वेगळी सेवा देत असताना मात्र ज्यावेळेस ही सेवा देते त्यावेळेस काय नेमकं वेगळं फील होतं?
ह्या सेवेचा जो अनुभव आहे तो फारच वेगळा आहे. जसं की आम्ही पंढरपूरच्या वारीला नाही जाऊ शकत, पण ह्या सेवेने आम्हाला त्याचा थोडासा जरी लाभ मिळाला तरी खूप आहे.
काय माऊली मसाज करतायत, ते सेवा देतायत मोफत, काय भावना आहेत बरं तुमच्या?
छान वाटतंय की कमी होत या दुख.
पाय वगैरे दुखतायत चालताना?
चालताना गुडघा पाय दुखतेत.
धन्यवाद. खरं तर हे दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यांची मसाज जी आहे ते या ठिकाणी केली जाते. त्यांचे पाय दुखतायत आणि ज्यावेळेस ते मसाज केल्याच्या नंतर व्यवस्थित त्यांना वाटतंय असं या वारकऱ्यांचं म्हणणं आहे. मात्र आणखीन काही या वारीच्या वाटेवर वेगळे अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुंबडिया, पुणे, हडपसर.